पीडितेच्या प्रायव्हेट पार्टला हात लावणं किंवा तिच्या पायजमाचा नाडा सोडणं म्हणजेच लैंगिक अत्याचार होत नाही असं म्हणणाऱ्या हायकोर्टाला सी जे आय सूर्यकांत यांनी फटकारलंय. हे प्रकरण नेमकं काय? सरन्यायाधीश एवढे का संतापले? सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलं? सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. अलाहाबाद हायकोर्टाने एकोणीस मार्चला एका प्रकरणात निकाल देताना म्हटलं, अल्पवयीन मुलीचं स्तन पकडणं, तिच्या पायजम्याची नाडी सोडण्याचा प्रयत्न करणं किंवा तिचे कपडे काढण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच लैंगिक अत्याचार किंवा तसा प्रयत्न होत नाही. हायकोर्टाच्या या निकालावरून सगळीकडेच संताप व्यक्त केला गेला. तब्बल नऊ महिन्यांनंतर यानंतर सुप्रीम कोर्टात या निर्णयावर नाराजी तर व्यक्त करण्यात आलीच, त्याचबरोबर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी हायकोर्टावर संताप व्यक्त केला आणि आदेश सुद्धा दिले. हे सगळं प्रकरण सुरुवातीपासून सांगते. दहा नोव्हेंबर दोन हजार एकवीस संध्याकाळी पाच वाजता उत्तर प्रदेशातील एका गावात पोलीस स्टेशन परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेनं तिच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न झाल्याची तक्रार केली, ज्यात तिनं म्हटलं, माझ्या मी माझ्या चौदा वर्षाच्या मुलीसोबत बाहेर जात असताना पवन, आकाश आणि अशोक नावाच्या तीन मुलांनी माझ्या मुलीला घरी सोडण्याच्या बहाण्याने त्यांच्या बाईकवर बसवलं. आरोपी वाटेत आरोपींनी वाटेत गाडी थांबवली आणि माझ्या मुलीचं स्तन पकडून तिच्या पायजम्याचा नाडा सोडला. त्यानंतर चुकीच्या हेतूने त्यांनी तिला नाल्याखाली ओढायला सुरुवात केली. मुलीनं आरडाओरडा केला. हे ऐकून तिथं लोकांची गर्दी सुद्धा जमली. त्यामुळे आरोपी पळून गेले. या प्रकरणात या आरोपींवर गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी त्यांच्यावर I P C three seventy six म्हणजेच रेप, त्याचबरोबर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल केला. आता आरोपी त्यानंतर हायकोर्टात गेले, जिथे त्यांना दिलासा मिळाला. अटेम्प्ट टू रेपचा त्यांच्यावरचा चार्ज हटवला गेला. न्यायमूर्ती राम मनोहर मिश्र यांच्या सिंगल बेंचनं ही याचिका स्वीकारत आरोपींना दिलासा दिला. न्यायमूर्ती राम मनोहर मिश्र यावेळी म्हणाले की जे काही तथ्य समोर आले त्यांच्यावरून बलात्काराचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी एकूणच जे आहे ते आरोपींवर असलेला अटेम्प्ट टू रेपचा जो चार्ज आहे तो हटवला. आता अलाहाबाद हायकोर्टाने जो निकाल दिला याची सर्वत्र चर्चा झाली. सुप्रीम कोर्टात या संदर्भात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर या संदर्भात सुनावणी पार पडली. यावेळी ज्येष्ठ वकील शोभा गुप्ता यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की या प्रकरणाव्यतिरिक्त अनेक हायकोर्टांनी याआधी लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये अशा प्रकारच्या तोंडी आणि लेखी टिप्पण्या दिलेल्या आहेत, ज्या संतापजनक तर होत्याच, त्याचबरोबर आश्चर्यकारक सुद्धा आहेत. सुप्रीम कोर्टाने यानंतर हायकोर्टाच्या निकालावर संताप व्यक्त केला. हायकोर्टाचा निकाल पलटत या प्रकरणात I P C three seventy six म्हणजेच रेप, त्याचबरोबर पोक्सो कायद्याअंतर्गत सुनावणी होईल असं सुप्रीम कोर्ट यावेळी म्हणालं.
सरन्यायाधीश सूर्यकांत यावेळी म्हणाले, अशा कोणत्याही असंवेदनशील टिप्पण्यांचा आणि न्यायालयीन टिप्पण्यांचा पीडितांवर, त्यांच्या कुटुंबांवर आणि संपूर्ण समाजावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. हा पीडितांना जबरदस्ती करण्याचा प्रयत्न आहे. शिवाय कधीकधी अशा पद्धतीचा वापर त्यांना त्यांच्या तक्रारी मागे घेण्यास भाग पाडण्यासाठी केला जातो. या संदर्भात आम्ही मार्गदर्शक तत्व जारी करू इच्छितो, असं यावेळी सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी म्हटलं. एकूणच हायकोर्टाने जो निर्णय दिला होता त्यावर संताप व्यक्त करण्यात आलाच, त्याचबरोबर हा निर्णय पलटवण्यात सुद्धा आला. हायकोर्टाच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? सुप्रीम कोर्टाने जो निर्णय पलटवला त्याबद्दलची तुमची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.